SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता.
एरंडोली तालुका मिरज येथे प्रमोद वसंत जाधव वयवर्ष 32 या तरुणाचा निर्घृणपणे खून करण्यात आला. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय आहे. प्रमोद याच्या मानेवर, छातीवर धारदार हत्याराने आणि वार करून खून केल्याचे मंगळवारी रात्री उशिरापर्यंत निदर्शनास आले. एरंडोली येथील जाधव वस्तीवर राहणारा प्रमोद याचे शेतीकामासाठी बैल होते. मंगळवारी सायंकाळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणामध्ये तो गेला होता. यावेळी त्याच्यावर पाळत ठेवून हल्लेखोराने धारदार हत्याराने त्याच्यावर हल्ला चढवला. प्रमोद याच्या मानेवर व छातीवर धारदार हत्याराने हल्ला केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सायंकाळी घरातून बाहेर पडलेला प्रमोद रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली. यावेळी आरग रस्त्यावर असणाऱ्या वनीकरणातील झुडपात त्याचा मृतदेह सापडला. मानेवर व छातीवर चाकूसारख्या धारदार हत्याराने वार करून प्रमोद यास निर्दयीपणे ठार मारण्यात आले. अनैतिक संबंधातून प्रमोद याचा खून झाल्याचा संशय असून त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. प्रमोद याच्या खुनाची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला.